नमस्कार, मी सीमा सावळे. काल मी संत तुकारामनगर येथील भारतीय जैन संघटनेच्या शाळेमध्ये गेले होते. तिथल्या मुलींशी मी बोलल्यानंतर माझ्या असं लक्षात आलं की त्या मुलींना अ, म- विचारल्यानंतर त्यांनी सांगितलं की आम्ही शाळेच्या बाहेर निघालो की या ठिकाणी अनेक मुलं रिक्षामध्ये, वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या गाड्यांमध्ये चार चार पाच पाच मुलं बसलेली असतात. ते आ- आम्हाला लज्जा निर्माण होईल अशा प्रकारचे कमेंट्स पास करतात, गोळक्याने येऊन आमच्या शरीराला हात लावतात, वेळ प्रसंगी आमचा पाठलाग करतात आणि हे रोज घडतंय. अत्यंत संतापजनक चित्र आहे. मान्य कमिशनर साहेबांना विनंती आहे की तो जो रस्ता आहे तो नो पार्किंग झोन जाहीर करा. जी लोक गठ्ठ्याने तिथे थांबतात साहेब, रोड रोमियो, त्यांना फटकावा चांगलं. परत कुठली बदलापूरची घटना आपल्या शहरामध्ये घडू नये म्हणून आपण जागरूकपणे या ठिकाणी काम केलं पाहिजे. आणि अ, त्या विद्यार्थिनींना सेफ कसं फील होईल, त्या शाळेत दररोज कशा येतील याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे. त्या ठिकाणचे राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते आहेत, अत्यंत चांगला भाग आहे. त्या भागातल्या सगळ्या कार्यकर्त्यांनी निकोप वातावरण अ, तयार करण्यासाठी आपण त्या ठिकाणी शाळेला, विद्यार्थिनींना मदत केली पाहिजे. मान्य कमिशनर साहेब, आपल्या दामिनी पथकाच्या काल त्या मॅडम होत्या, त्यांच्याशी सुद्धा माझं बोलणं झालेलं आहे. पोलिसांचा वावर आहे, पण तो वावर जास्त प्रमाणात वाढवायला हवा. शाळा भरताना आणि सुटताना त्या ठिकाणी मुबलक प्रमाणात पोलीस उभे करा. ज्यांचा त्या शाळेशी संबंध नाही अशा लोकांना फटकावून काढा साहेब. आणि संपूर्ण पिंपरी चिंचवड शहरामध्ये ही मोहीम दररोज आपण राबवा.